श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून आपल्याला हिंदू धर्मातील आणि स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी अनेक उपाय तोडगे आणि स्वामी चरित्र महाराजांच्या स्वामी महाराजांच्या चरित्राविषयी अनेक आपल्याला ज्या अशा महत्त्वपूर्ण मा माहिती व हिंदू धर्मातील शास्त्रानुसार आपल्याला अनेक माहिती आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा, सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला कुठला पैसा लागत नाही किंवा कुठली वेळही लागत नाही किंवा आपल्याला कुठली मेहनतसुद्धा करावं लागत नाही, परंतु व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठी मेहनत आम्हाला लागत असते. त्यासाठी आपलं एक सबस्क्राईब आमच्यासाठी एक उत्स्फूर्त प्रतिसाद देणारं असतं. त्यासाठी आपल्याला असा सबस्क्राईब करायला एक रुपयाही लागत नाही. त्यासाठी नक्की आपण बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओ बघत असतील, ते फॉलो करत असतील, परंतु सबस्क्राईब करत नसतील तर त्यांना विनंती आहे की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी भक्तगण आहोत, तर आपण हा व्हिडिओ जो आहे हा तुमच्या हितासाठी आपण बनवत असतो, तर त्यासाठी स्वामी महाराजांचं एकदा नाव घेऊन आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आज आपण बघणार आहोत की आपण <clears throat> देवपूजेमध्ये विविध उपकरणं वापरत असतो, त्यामध्ये अनेक प्रकारचे <clears throat> शंख आपण त्यामध्ये वापरतो व शंखाचा महिमा काय आहे, तर शंख आपण कशासाठी वापरतो किंवा देवपूजेमध्ये शंखाचं काय महत्त्व आहे, शंख घरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला त्याचे काय परिणाम होतात, याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम बघूया की शंखाचं महत्त्व काय आहे. तर बघा, शंख जो आहे हा अतिशय लक्ष्मी प्राप्तिकारक शंख म्हणजे विष्णूच्या करामध्ये असलेला जो शंख आहे त्या त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी त्याला करामध्ये धारण केलेलं आहे. शंख हे माता लक्ष्मीचं रूप मानलं गेलेलं आहे. शंखाचा नाद म्हणजे जो आवाज असतो तो सर्व पीडा व कष्ट दूर करणारा असतो. देवघरात शंखाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे शास्त्रपुराणानुसार. बघा, खूप महत्त्वाचा असा शंख असतो आणि आपण त्यामधील विविध प्रकारचे शंख सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण आता शंख बघणार आहोत. हे जे तुम्हाला समोर जे तीन शंख दिसत आहेत, तर त्यातील हा जो हा शंख आहे हा शंख वाजणारा आहे, हा जो शंख आहे हा दक्षिणावर्ती शंख आहे आणि हा जो आहे हा देवघरात ठेवून ठेवण्यासाठी उपयुक्त असा विष्णूच्या करामध्ये असलेला तो शंख आहे. बघा, शंखाला अत्यंत महत्त्व आहे. तर शंखाची पूजा कशी करावी? शंख हे माता लक्ष्मीचं रूप मानलं गेलेलं आहे आणि त्याचा आवाज जो असतो तो सर्व पीडांचा नाशक करणारा असतो. तर देवघरात शंखाला अत्यंत महत्त्व आपल्या शास्त्रधर्माने दिलेलं आहे, कारण तो प्रत्यक्ष विष्णूच्या घरामध्ये असल्यामुळे तो घरा घराचं संरक्षण तर करतोच आणि घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण करतो, कारण तो समुद्रातून प्रकट झालेला आहे. बघा, शंखाचा नाद म्हणजे शंखाचा जो आवाज असतो, जो वाजणारा शंख असतो, त्याचा जो नाद असतो तो सर्व पीडा कष्ट दूर करणारा असतो, घरामध्ये नवचैतन्य सकारात्मकता प्रदान करणारा असतो. देवघरात शंखाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण तो विष्णूच्या हातामध्ये <clears throat> व पुरा हातामध्ये असतो व त्याला पुराणामध्ये कथामध्ये आपल्याला तो शंख म्हणजे पाहायला मिळतो की तो कशा प्रकारे भगवान विष्णूंनी आपल्या शंख हातामध्ये धारण केलेला आहे. शंखाची पूजा ही लक्ष्मीप्राप्तक मानली गेलेली आहे, लक्ष्मीप्राप्तिकारक मानलेली गेली आहे आणि लक्ष्मीला प्रिय असलेला शंख हा <clears throat> दक्षिणावर्ती शंख आहे. म्हणजे सर्व शंख जे आहेत ते सर्व माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रिय असतात, परंतु हा जो दक्षिणावर्ती शंख आपण बघत आहात हा प्रत्यक्ष माता लक्ष्मीला स्वरूप मानला गेलेला आहे आणि हा खूप असा मा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा हा शंख आहे. तर बघा, आता आपण बघणार आहोत प्रत्येक गोष्टीची पूजा करण्यासाठी काहीतरी नियम असतात. तर शंखाची पूजा करण्याचे नियम असे आहेत की आपण अंघोळ करून जेव्हा वस्त्र स्वच्छ वस्त्र जेव्हा आपण घालतो, धारण करतो, एका पात्रामध्ये आपण शंखाला दूध आणि मधामध्ये आणि गंगाजल यांनी मिश्रित करून त्याला शंखाला आपण अंघोळ घालावी. त्यानंतर शंखाला पुन्हा गंगाजलाने धुवून त्याला फूल व चंदन केशर अर्पण करावे. त्यानंतर शंखाला धूपदीप दाखवून तुपाचा दिवा दाखवावा व शंखाचं ध्यान करावं, शंखाचं आपण वंदन करावं, शंखाला दोन हात जोडून आपण प्रार्थना करावी. बघा, आरतीनंतर शंखाच्या पूजनाचं खूप महत्त्व मानलेलं गेलेलं आहे आणि आपण जेव्हा कधी कोणत्या देवाची जेव्हा आपण आरती करू तेव्हा आपण शंखाचा नाद करायचा. आरती झाल्यानंतर एकदा शंख फुंकायचा आणि शंखामध्ये थोडंसं आपण पाणी भरावं. पाणी भरल्यानंतर शंखामध्ये आपण थोडंसं पाणी भरल्यानंतर ते श पाणी जे आहे ते आपल्या घरभर आपण शिंपडावं व घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये जर सकारात्मकता नसेल तर आपण त्यांच्या म्हणजे जे काही व्यक्ती आहेत घरामधील कुटुंबामधील सदस्य आहेत त्यांच्या अंगावर या शंखाचं जलसिंचन करावं असं आपल्या शास्त्रामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं आहे. कारण यामधील जे जल असतं ते सकारात्मकता प्रदान करणार असतं. बघा, आपण दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सुद्धा बघतो की शंखाला खूप महत्त्व प्राप्त आहे, कारण प्रत्यक्ष भगवतीने शंखाने शंख जेव्हा वाजवला तर <clears throat> अनेक दैत्यांचा नाश त्या शंखाच्या ध्वनीमुळे झालेला आहे. तसंच घंटेला जसं महत्त्व असतं तसं शंखाला सुद्धा आपल्या देवघरामध्ये महत्त्व आहे. यामध्ये शंखाचं जेव्हा आपण सकाळ संध्याकाळ आरतीनंतर किंवा घरामध्ये जेव्हा ध्वनी प्रवाहित करतो तेव्हा घरामधील जे निगेटिव्ह ऊर्जा असतात त्या ऊर्जा म्हणजे परास्त होतात. म्हणजे काही ऊर्जा कशा असतात पडून जातात, तर ह्या याच्या आवाजामुळे शंखाच्या आवाजामुळे ध्वनीमुळे त्या कंपन पावतात आणि त्या तिथे नष्ट होतात आणि याचं खूप महत्त्व दिलेलं आहे. बघा, माता लक्ष्मीच्या करामध्ये सुद्धा शंख आहे. आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं जेव्हा आपण वर्णन करतो, शंख चक्र गदा असते महालक्ष्मी नमस्तुते, म्हणजे या शंखाचं एक प्रकारचं हे आयुध आहे, अस्त्र सुद्धा आहे आणि हे लक्ष्मी प्राप्तिकारक सुद्धा आहे. याचा एक तोडगा तुम्हाला सांगतो. हा जो दक्षिणावर्ती शंख आहे हा बघा आपण बघू शकता, हा ओरिजिनल दक्षिणावर्ती शंख आहे छोटा. यामध्ये दोन तीन प्रकारचे शंख येतात. हा शंख जर आपण अखंड तांदूळामध्ये अखंड तांदूळ एक शाट घेतले आणि लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवला व त्याचं पूजन केलं तर घरामध्ये चाळीस दिवसामध्ये धनप्राप्ती होते. हा माता लक्ष्मीला प्रिय असणारा दक्षिणावर्ती ओरिजिनल शंख आहे. मार्केटमध्ये आपल्याला अनेक शंख मिळतात, परंतु ते कुठल्या <clears throat> प्राण्यांच्या हाडापासून बनलेले किंवा फायबरपासून बनलेले असे ते दूषित शंख मिळतात. परंतु हा हे जे शंख आपण बघत आहात या व्हिडिओमध्ये, हे शंख ओरिजिनल आहे. हा वाजणारा आहे, हा दक्षिणावर्ती आहे आणि हा घरामध्ये पूजेसाठी उपयुक्त असा शंख आहे. तर या शंखाचे अनेक उपयोग आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. तर आपण या शंखाचा जो उपयोग आहे तिजोरीमध्ये ठेवण्याचा तो सुद्धा करू शकता, घरामध्ये सिंचनाचा तो सुद्धा करू शकता. आणि याचं रोज विधिवत आपण पूजन हळद कुंकू अक्षदा वाहून, अक्षदा वाहत नसतात तर आपण <clears throat> अष्टगंध आणि केशरस वाहून याचं पूजन करावं व भगवान विष्णूंचा ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात असा मंत्राचा जप करून हा शंख आपल्या घरामध्ये ठेवावा व आरतीच्याच वेळी याच्यामध्ये पाणी भरावं, अन्य वेळी यामध्ये पाणी भरू नये, कारण त्यामुळे तो शंख <clears throat> खराब होतो, शेवाळतो. आणि ज्यावेळेस आपण पूजन करू त्यावेळेस पाणी भरून आपण ते पाणी आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडावं. आपण या तीनही शंखामध्ये पाणी भरू शकता आणि त्याचं पूजन आपण करू शकता. बघा आपल्याला ही शंखाची माहिती कशी वाटली आपण जरूर कळवा कमेंटमध्ये. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सर्वांना विनंती आहे की एकदा सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.